आपल्यासोबत आमचे प्रतिनिधी संदेश कान्हू जोडले गेलेले आहेत. संदेश, आपल्या मतदारसंघामध्ये काय परिस्थिती आहे?
निश्चितच दुपारी 3 वाजेपर्यंत यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघामध्ये 42.55% मतदानाची आकडेवारी हाती आलेली आहे. नेमकी ही जी आकडेवारी आहे ती चांगली आल्याचं बोलल्या जात आहे. आणखी 6 वाजेपर्यंत जे आहे ते मतदान पार पडणार आहे. मतदार जे असतील ते मतदानाकडे जाताना आपल्याला दिसून येत आहे. उन्हाचा तडाखा जे आहे ते मोठ्या प्रमाणात असून सुद्धा मतदार जे आहेत ते मतदान केंद्रावर जाऊन आपल्या लोकशाहीचा जो हक्क आहे तो बजावताना आपल्याला दिसून येत आहे. तेजल.
जी, आता 3 वाजलेले आहेत, पुढचे काही तासच उरलेले आहेत मतदानासाठी. काय नागरिकांचा प्रतिसाद मिळेल, काय वाटतं?
निश्चितच मागील आकडेवारी जर बघितली तर यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघामध्ये 61 पूर्णांक जे आहे ते मतदान झालं होतं. आणि आज जर आपण बघितलं तर आता 3 वाजताची जी आकडेवारी आहे ती 42 पूर्णांकची आहे. तर त्यामुळे निश्चितच जी 61% जी टक्केवारी होती त्या टक्केवारीपर्यंत मतदान होईल अशी आशा आहे.
जी जी, धन्यवाद संदेश कान्हू आपण दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.